पंधराशे पदांची तलाठी भरती होणार हे आपल्या सगळ्यांना कळलं आणि प्रत्येक मुलाचा एकच प्रश्न, मॅडम Strategy द्या, Strategy द्या. चला आज तुमच्यासाठी तलाठी भरतीची एकशे पन्नास दिवसांची Strategy घेऊन आलेली आहे. परिपूर्ण अशी Strategy आहे. ही Strategy पाहिल्याच्या नंतर आणि याच्यामध्ये मी सांगितलेलं टाइम टेबल फॉलो केल्याच्या नंतर तुमची तलाठी भरतीची परीक्षा सुखकर होणार आहे हे मात्र नक्की. चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूयात. त्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना माझी ओळख करून देते. मी Shraddha Khaire, O B C welfare officer या पदावर आहे आणि तलाठी दोन हजार एकोणीसच्या परीक्षेमध्ये मला यश मिळालं होतं आणि गेले पाच वर्ष मी तलाठी पदावर काम करत करत अनेक परीक्षा दिलेल्या आहेत आणि त्यातीलच एका परीक्षेतून M P S सीमधून माझी O B C welfare officer या पदावर निवड झाली आहे. या पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही सांगितलं आहे ते सगळं माझ्या स्वतःच्या अनुभवातून आणि मी अभ्यासासाठी काय काय गोष्टी वापरल्या ते सगळं एकत्रित करून तयार केलेली Strategy आहे.